नमस्कार, citynews मध्ये मी रोहित कडे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. jockysale आपल्या अमरावतीकरांसाठी पुन्हा एकदा आपल्या सेवेत आलेला आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून अमरावती शहरामध्ये वेगवेगळे जे आहेत प्रोडक्ट घेऊन असेल किंवा वेगवेगळे सेल या ठिकाणी लागत असतं. अमरावती शहरातील I M A हॉलमध्ये आता सुद्धा हा सेल लागलेला आहे. त्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हा सेल राहणार आहे, ज्यामध्ये महिलांकरिता, बालकांकरिता आणि पुरुषांकरिता विशेष कपडे असेल किंवा इतर काही साहित्य जे आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवेलेबल झाले आहेत. एकोणसाठ रुपयापासून ते दहा हजार रुपयापर्यंत हे सर्व प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. सर्व ब्रँडेड कंपनीचे कपडे असेल किंवा इतर सुद्धा साहित्य आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
अमरावतीकरांचा गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांचा विश्वास जिंकलेला जॉकी विशेष सेल पुन्हा एकदा अमरावतीकरांच्या सेवेत दाखल झाला आहे. ब्रँडेड कपडे, बॅग, ट्रॉली आणि गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात उपलब्ध असल्यामुळे या सेलला मोठी गर्दी होताना पाहायला मिळत आहे. अमरावती शहरात गेल्या पंधरा वर्षांपासून सातत्याने आयोजित होणारा जॉकी विशेष सेल यंदाही नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा सेल अमरावतीकरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. या विशेष सेलमध्ये जॉकी, रेमंड, पार्क अव्हेन्यू यासारख्या नामांकित कंपन्यांचे branded shirt, jeans, trouser, bedsheet, trolley bag, suitcase, rucksack आदी विविध वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या सेलमध्ये फक्त एकोणसाठ रुपयांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंत ब्रँडेड प्रॉडक्ट्स नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. माफक दरात दर्जेदार वस्तू मिळत असल्याने शहरासह ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने या सेलला भेट देत आहेत. हा जॉकी विशेष सेल पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून नागरिकांच्या सेवेत राहणार असून सेलचे ठिकाण आहे I M A hall, camp road, Amravati. जास्तीत जास्त नागरिकांनी या विशेष सेलचा लाभ घ्यावा असे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
गेल्या पंधरा वर्षांपासून अमरावतीकरांच्या सेवेत jockysale दरवर्षी लागत असतो. आता सुद्धा सुरुवात झालेली आहे. नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. तरी आपण सुद्धा या जॉकी सेलला एकदा नक्कीच भेट द्या. याचा पत्ता राहणार आहे I M A hall, Irwin ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा हा मार्ग. नक्कीच भेट द्या. धन्यवाद.